लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा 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 जरंग्या लाडोबा.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
जरांगे नावाचं जे काही सिरियल चालू आहे त्या सिरियलमध्ये वेगवेगळ्या एपिसोड जसे येतात तशा प्रकारच्या वेगवेगळ्या एपिसोड जरांगे एपिसोड पाहायला मिळत आहे. त्या एपिसोडला इतरांवर अन्यायाची भाषा असणारा एखादा एपिसोड आहे, एखादा एपिसोड कायदा हातात कसा घेतो आम्ही हे दाखवणारा एपिसोड आहे, एखादा एपिसोड एखाद्या समाजाच्या प्रती अर्वच्च, महिलांच्या प्रती अर्वच्च बोलणारा एपिसोड आहे. आता परत एक एपिसोड आलं जरंगेच्या सिरियलमधलं, जे ज्याला आपण टीव्ही सिरियल म्हणतो तशा प्रकारचं, वेब सिरीज म्हणतो तशा प्रकारचं. जरंग्याच्या लोकांकडून आता माहिती बाहेर येते की म्हणे सुप्रीम कोर्टामध्ये म्हणे केवेट दाखल केलंय. ए भाई जरांगे, कानून के दायरे तय होते हैं और उन दायरों को समझना अकलमंदी होता है, और जहां अकलमंदी न हो कानून के सामने कोई टिकता नहीं है. त्याच्यामुळे जरंग्या सर्वोच्च न्यायालयामध्ये शासनाचे निर्णय चॅलेंज होत नसतात सुप्रीम कोर्टामध्ये, ते कुठे चॅलेंज होत असतात हे थोडा ज्ञानात घालून घे, ज्ञानात घालून घे, ज्ञानात घालून घे. आणि त्यामुळं
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
Non application of mind, non application of judicious mind ने हे सगळं चाललेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, हे सगळं कुभांड, हे सगळं करणारे जे आहेत ओबीसी नाही आहे, भटका विमुक्त नाही आहे. त्याचबरोबर जरंग्या सोडून माझा मराठा भाऊ सुद्धा त्या प्रकारचा नाही आहे. सांगायचं तात्पर्य, डंके की चोट पे जब बोलते हैं तो सामने रख के कानून की भाषा हम बोलते हैं, हम लोगों के माँ बहन नहीं निकालते हैं बे जरंग्या.
हम वही बोलते हैं जो कानून में डंके की चोट पे सच होता है. त्याच्यामुळे जरंग्या घाबरू नको. आणि जे कोणी जरंग्याचे पिल्लावळ आहेत त्यांना मला साफ सांगायचं आहे, भटके विमुक्त OBC हे जाहीर नोटीस देतील, कोर्टाला सांगतील की आम्हाला जरंग्याला सुद्धा नोटीस द्यायची आहे आणि त्यानंतरच गरज पडली तर न्यायालयामध्ये युक्तिवाद करून जर कायदा संमत हे नसेलच तर, आणि कायदा संमत जर नसेलच तर मला असं वाटतं की दोन गोष्टी निर्माण होतात. जरंगेने निर्माण केलेला जर नुसता फार्स आहे तर या काही दिवसात समजेल की तो GR जो आहे तो कायद्यासमोर उभा राहत नसल्यामुळे त्याच्यावर आधारित प्रमाणपत्र मिळत नाहीयेत, त्याच्यावर आधारित व्हॅलिडिटी मिळत नाहीयेत. हे काही दिवसामध्ये लिटमस टेस्ट, जसं सगळं आपण रक्त काढून तपासतो का, रक्ताचं एक अँपूल काढून तपासतो, त्याच प्रकारे ह्या GR ला आम्ही तपासत आहोत, या GR ची सँक्टिटी, या GR ची व्हॅलिडिटी तपासत आहोत. त्याच्यामुळं जरंग्या डरने का नहीं, हम डराने वालों में से नहीं है जरंग्या. हम अगर से जरूरत पड़ी तो तुझे नोटिस देके कोर्ट के सामने बुलाएंगे, क्योंकि हम जानते हैं तुम्हें कोर्ट के बारे में अब बहुत अच्छा मालूम पड़ा है. इसीलिए तो 3 बजे अपना लपेट के लेने के लिए तुमने टाइम लिया था और तुम अपनी गोदड़ी उदड़ी सब बंद के बैठे थे, समझे ना. त्याच्यामुळं जरंगेला मी स्पष्टपणे केवेटच्या बाबतीत जे आहे ते ऐकवलेलं आहे. आपण फक्त हैदराबाद गॅझेटियर, लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा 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 जरंग्या लाडोबा, या जरंग्याला लाडोबा म्हणून जरंग्या म्हणाल त्याच प्रकारे देणार आहोत का? दुसऱ्या भारतीय संविधानासमोर समान नाहीत का? हा मुद्दा आम्ही उपस्थित करत आहोत. जर गॅझेटियर जरंग्याला लागू करून तुम्ही मागास डिक्लेअर करायची भानगड करत असाल, ते तर तुम्हाला करताच येत नाही. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांना तुम्ही मागास आयोग असल्यासारखं शासनाच्या GR मध्ये बघितलं, ते सुद्धा असंविधानिक आहे. त्याच्यामुळं न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी स्वतः जाहीर करावं की ते मागास आयोग आहेत का, अशी वेळ आलेली आहे आता. आणि ते जर मागास आयोग नसतील तर त्यांच्या शिफारसीवर एखाद्या मराठा भावांना माझ्या मागास कुणबी जाहीर करू शकतो का, तेही जाहीर करून टाकावं. कारण एकाला दिलेले कार्य दुसरं करू शकतो का कायद्यामध्ये? त्यामुळं हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि तमाम सगळ्याच राजकीय पक्षातले मराठा पुढारी असतील, ज्यांनी ज्यांनी रेव्हेन्यू जनरेट केला असेल त्यांना सगळ्यांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला मतदार हा आमचा वंजारी, धनगर, बंजारा, कैकाडी, त्याचबरोबर आमचा घिसडी भाऊ, त्याचबरोबर आमचा लोहार भाऊ, त्याचबरोबर आमचा जे जे आमचे गोसावी भाऊ, जे जे आमचे भाऊ आहेत छोटे मोठे जात समूहाचे, ते तुम्ही नागरिक मानता का नाही मानत? त्याचबरोबर ते भारताचे, हिंदुस्थानचे नागरिक आहेत की नाही, ह्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.